सांगली शहर शिवसेनेच्या वतीने हिंदूहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बाबरी मशीद ज्यावेळी पाडण्यात आली त्यावेळी संपूर्ण जबाबदारी ही मोठ्या गर्वाने त्यांनी ती स्वीकारली होती. आज राम मंदिर स्थापन झाल्यानंतर तमाम शिवसैनिकांना त्यांची कमी भासत आहे. आज साहेब असते तर त्यांना खूप आनंद झाला असता. राम मंदिर उभारण्याचे साहेबांचे स्वप्न पूर्ण झाल्यामुळे आज मोठ्या आनंदात उत्साहात साहेबांच्या घोषणा देत सांगली शहरातील विविध भागामध्ये जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सांगली शहर प्रमुख श्री मयूर घोडके, उपशहर प्रमुख नितीन काळे, ज्येष्ठ नेते पंडित बोराडे, रावसाहेब खोसगे, शहर संघटक अमोल कांबळे, प्रसाद रिसवडे, हरिदास पडळकर, संतोष पाटील, महिला संघटका सुजाता इंगळे, दिनेश शेलार, विभाग प्रमुख शीतल थोरवे, अविनाश कांबळे, शाखा प्रमुख सूरज पवार, सचिन काळे, राजू जाधव, धनाजी कोळपे, अविनाश जाधव, सचिन वाघमोडे इत्यादी शिवसैनिक व आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.
आज सांगली शहर शिवसेनेच्या वतीने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. सर्व शिव महिला आघाडी, शिवसैनिक यांच्या वतीनं त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. आणि आजचा तसा आनंदाचा दिवस आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं की श्रीरामांचं मंदिर हे स्थापन झालं पाहिजे आणि ज्यावेळी बाबरी मस्जिद पाडली त्यावेळी आज आम्हाला गर्व आहे की ती मस्जिद पाडली त्यावेळी सर्व शिवसैनिकांनी तिथं वर उभारून सांगितलं होतं, म्हणजे मस्जिद पाडली होती. आणि नंतर ज्यावेळी मीडियामध्ये ज्यावेळी बोलायची परिस्थिती आली की मीडियावाल्यांनी प्रश्न विचारला साहेबांना की मस्जिद तुमच्या शिवसैनिकांनी पाडले का, तर आमच्या साहेबांनी ग गर्वाने सांगितलं होतं की ती होय, माझे शिवसैनिकच ते ते पाडलेले आहे. यावेळी ते आज आम्हाला अभिमान वाटतो साहेबांचा की आज जर का साहेब असते तर त्यांच्या त्यांना खूप मोठा आनंद झाला असता की आज राम जन्मभूमीवर प्रभू श्रीरामांचं मंदिर स्थापन झालेलं आहे. या उत्साहानंच आम्ही आज साहेबांची जयंती पण साजरी केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.